नमो बुद्धाय, जय भीम. मित्रहो,
रमाई आंबेडकर म्हणजे स्त्री सहनशक्तीचे जिवंत प्रतीक. स्वतःचे दुःख गिळून समाजाच्या मुक्तीसाठी आयुष्यभर उभी राहणारी मायाळू आई म्हणजेच त्यागमूर्ती रमाई. याच त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर यांच्याविषयीची अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. व्हिडिओ मात्र संपूर्ण बघा. महत्त्वपूर्ण किमान पाच प्रश्न आणि त्याची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे पुढीलप्रमाणे.
प्रश्न क्रमांक 1. रमाई आंबेडकर यांचे जीवन कशाचे प्रतीक आहे? 1. ऐश्वर्याचे, 2. सत्तेचे, 3. त्याग व संघर्षाचे, 4. प्रसिद्धीचे. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्याग व संघर्षाचे. रमाई आंबेडकर यांचे जीवन हे त्याग, सहनशीलता, समर्पण, निष्ठा आणि जिद्द याचे प्रतीक आहे. त्यांनी डॉक्टर babasahebambedkar यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याला बाहेरून अभूतपूर्व साथ दिली. घरामध्ये सुखाचा त्याग करून कुटुंबाच्या आणि समाजाच्या उद्धारासाठी अथक परिश्रम घेतले. त्यामुळे त्या अनेक स्त्रियांच्या प्रेरणास्थान आहेत. त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी आणि चळवळीसाठी त्यांनी स्वतःच्या गरजा आणि सुख बाजूला ठेवले. बाबासाहेबांना आर्थिक आणि सामाजिक अडचणींमध्येही खंबीर साथ दिली, ज्यामुळे बाबासाहेब आपले कार्य पुढे नेऊ शकले. अत्यंत गरिबीतही त्यांनी कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली आणि बाबासाहेबांच्या ध्येयावरचा विश्वास कायम ठेवला. अस्पृश्यतेच्या काळातही त्यांनी अनेक मानसिक आणि शारीरिक यातना सहन केल्या. असे असले तरी त्यांच्या मनात कधीही निराशा आली नाही. त्या भारतातील अनेक स्त्रिया, विशेषतः वंचितांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या स्त्रियांसाठी आदर्श आहेत. त्यांचे जीवन पडद्यामागे राहूनही समाजासाठी मोठे योगदान देणाऱ्या
स्त्रीचे प्रतीक आहे. थोडक्यात, रमाई आंबेडकर म्हणजे संघर्षाच्या काळात एका नायकाला साथ देणाऱ्या, स्वतःच्या सुखाचा त्याग करणाऱ्या आणि समाजाच्या बदलासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या एका आदर्श भारतीय स्त्रीचे त्याग व संघर्षाचे मूर्तिमंत रूप आहेत. प्रश्न क्रमांक 2. रमाई आंबेडकर यांनी दुःखांवर कसा सामना केला? 1. तक्रार करून, 2. संघर्ष टाळून, 3. धैर्य व संयमाने, 4. समाजावर दोष देऊन. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, धैर्य व संयमाने. रमाबाईंनी प्रचंड दुःख सहन केले, पण त्यांनी अडचणींना धैर्याने, स्वाभिमानाने आणि त्यागाने तोंड दिले. विशेषतः पती आंबेडकर यांच्या शिक्षणाला पाठिंबा देण्यासाठी, आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी आणि अनेक बालकांच्या मृत्यूच्या वेदना सहन करण्यासाठी प्रचंड कणखरपणा दाखविला.
त्यांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कुटुंबाला आधार दिला आणि गरिबीतही स्वाभिमान जपला. रमाबाईंनी बाबासाहेबांच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून स्वतःच्या गरजा, दागिने विकून पैसा मिळवणे आणि अनेकदा उपाशी राहूनही त्यांना कधी आपल्या अडचणींची जाणीव होऊ दिली नाही. अत्यंत गरिबीतही त्यांनी लोकांकडून मदत म्हणून दिलेले पैसे स्वीकारण्यास नकार दिला आणि स्वाभिमानी राहून परिस्थितीशी लढा दिला. अनेक मुलांचा मृत्यू आणि पतीच्या गैरहजेरीत त्यांनी कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे सांभाळली, ज्यामुळे त्या थकल्या आणि आजारी पडल्या. बाबासाहेब त्यांच्या कामात व्यस्त असतानाही रमाईंनी त्यांना भावनिक आधार दिला आणि त्यांच्यावर कधीही कामाचा भार येऊ दिला नाही. सामाजिक अन्यायाविरुद्धच्या लढ्यात त्यांनी कणखर भूमिका घेतली आणि आंबेडकरांना नेहमीच प्रेरणा दिली. थोडक्यात, रमाईंनी आपल्या पतीच्या महान कार्यासाठी स्वतःच्या सुखाचा त्याग केला आणि प्रचंड दुःखांना धैर्याने, स्वाभिमानाने आणि अपार कष्टाने सामोरे जाऊन एका आदर्श पत्नीची भूमिका बजावली.
प्रश्न क्रमांक 3. रमाई आंबेडकर यांचा समाजासाठी सर्वात मोठा त्याग कोणता होता? 1. शिक्षण सोडणे. 2. स्वतःचे सुख बाजूला ठेवणे. 3. संपत्ती दान करणे. 4. राजकारणात सहभागी होणे. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्वतःचे सुख बाजूला ठेवणे. रमाई आंबेडकरांचा सर्वात मोठा त्याग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक क्रांतीच्या कार्यासाठी दिलेला अतूट पाठिंबा आणि स्वतःच्या सुखाचा केलेला त्याग होता, ज्यात दारिद्र्य, उपाशीपोटी राहणे, मुलांचा मृत्यू आणि अत्यंत कठीण परिस्थितीत कुटुंबाची जबाबदारी सांभाळणे याचा समावेश होता, ज्यामुळे बाबासाहेबांची त्यांचे ध्येय पूर्ण करू शकले. बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात असताना रमाईंनी अत्यंत गरिबी आणि उपासमारीचा सामना केला. शेण विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आणि स्वतः उपाशी राहून बाबासाहेबांना अभ्यास करता यावा यासाठी मदत केली. सासरे आणि दीर यांच्या निधनानंतर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आली, तरीही त्यांनी हार मानली नाही आणि कुटुंबाची जबाबदारी सांभाळली. 4 मुलांना गमावण्याचे दुःख सहन करूनही त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याला पाठिंबा दिला. या सर्व त्यागांमुळे बाबासाहेब त्यांच्या शिक्षणावर आणि सामाजिक कार्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकले, ज्यामुळे त्यांना भारताच्या संविधानाचे शिल्पकार बनण्यास मदत झाली. थोडक्यात, रमाईंचा त्याग हा समाजासाठी एका क्रांतीचा पाया होता, ज्यात त्यांनी स्वतःचे सर्वस्व पणाला लावले.
प्रश्न क्रमांक 4. रमाई आंबेडकर यांच्या जीवनातून कोणती शिकवण मिळते? 1. संघर्ष टाळावा. 2. स्वार्थ महत्त्वाचा. 3. त्याग व कर्तव्यनिष्ठा. 4. केवळ यश महत्त्वाचे.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्याग व कर्तव्यनिष्ठा. रमाई आंबेडकरांच्या जीवनातून त्याग, सहनशीलता, निष्ठा, धैर्य आणि सामाजिक न्यायासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा मिळते. त्यांनी बाबासाहेबांना त्यांच्या कार्यासाठी भक्कम पाठिंबा दिला, शिक्षणाचे महत्त्व जाणले आणि वंचित घटकांसाठी स्वतःच्या दागिन्यांचा त्याग करूनही सामाजिक सुधारणांमध्ये सक्रिय योगदान दिले. हेच त्यांचे जीवन आपल्याला सांगते की कोणत्याही परिस्थितीत आपले ध्येय सोडता कामा नये. त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी आणि कार्यासाठी स्वतःच्या सुखांचा आणि गरजांचा त्याग केला. अनेकदा दारिद्र्यातही कुटुंबाचा सांभाळ केला. सामाजिक भेदभाव आणि गरिबीचा सामना करतानाही त्यांनी कधी हार मानली नाही. उलट बाबासाहेबांना भावनिक आणि मानसिक बळ दिले. आपल्या प्रिय व्यक्तीच्या ध्येयासाठी निष्ठावान राहून आधार देणे आणि त्यांच्या स्वप्नांना पाठिंबा देणे किती महत्त्वाचे आहे, हे त्यांच्याकडून शिकायला मिळते. त्या स्वतः शिक्षणाच्या पुरस्कर्त्या होत्या आणि त्यांनी इतरांनाही शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. जातीव्यवस्थेविरुद्धच्या लढ्यात त्यांनी सक्रिय भूमिका घेतली. परस्परांच्या हक्कांसाठी आणि समानतेसाठी त्यांनी स्वतःच्या दागिन्यांचा त्याग केला. त्या केवळ सोशिक नव्हत्या, तर लढणाऱ्या होत्या, असा दृष्टिकोन ठेवून त्यांनी समाजाला पुढे जाण्याची प्रेरणा दिली. थोडक्यात, रमाई आंबेडकर या त्यागाची मूर्ती आणि संघर्षातून उभं राहणाऱ्या एका लढवय्या स्त्रीची प्रेरणा आहेत, ज्यांनी एका महापुरुषाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सामाजिक बदलात मोठे योगदान दिले.
प्रश्न क्रमांक 5. रमाई आंबेडकर यांचे स्मरण का केले जाते? 1. त्या प्रसिद्ध लेखिका होत्या. 2. त्या राजकारणी होत्या. 3. त्या सामाजिक परिवर्तनातील मौन सहकारी होत्या. 4. त्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होत्या. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्या सामाजिक परिवर्तनातील मौन सहकारी होत्या. रमाई आंबेडकर यांच्या स्मरण त्यांच्या निस्वार्थासाठी, त्यागासाठी, कठोर परिश्रमासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याला दिलेल्या अभूतपूर्व पाठिंब्यासाठी केले जाते, जिथे त्यांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कुटुंबाची जबाबदारी उचलली आणि बाबासाहेबांना त्याचे कार्य पुढे नेण्यास मदत केली, ज्यामुळे त्या मराठीतील माता रमाई म्हणून ओळखल्या जातात. बाबासाहेब शिक्षणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी घराबाहेर असताना रमाईंनी अत्यंत गरिबीत कुटुंबाची जबाबदारी सांभाळली आणि त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. त्यांनी अनेक आर्थिक आणि वैयक्तिक अडचणी सहन केल्या, पण त्यांची आंतरिक शक्ती आणि दृढ निश्चय कमी होऊ दिला नाही, अशी त्या एक प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या योगदानाकडे अनेकदा दुर्लक्ष झाले, पण आंबेडकरांच्या अनुयायांनी आणि अगदी डॉक्टर आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नी सविताबाईंनीही त्यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानाला मान्यता दिली. रमाईंनी अत्यंत साधे जीवन जगले, पण त्यांच्या त्यागामुळे आणि समर्पण भावनेमुळे त्या आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांचे जीवन हे एक आदर्श उदाहरण आहे.
त्यांचा प्रेमळ स्वभाव आणि करुणामुळे त्यांना रमाई किंवा माता रमाई किंवा प्रेमाने आई रमाई म्हणून संबोधले जाते. थोडक्यात, रमाई आंबेडकर या केवळ एका नेत्याच्या पत्नी नव्हत्या, तर त्या एका महान सामाजिक क्रांतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या एक आदर्श स्त्री होत्या. म्हणूनच त्यांचे स्मरण केले जाते.
मित्र हो, रमाई आंबेडकर म्हणजे त्यागाचे दुसरे नाव आहे. महामानव डॉक्टर babasahebambedkar यांच्या क्रांतीमागचा मौन संघर्ष म्हणजे माता रमाई. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय माता रमाई, जय स्त्री शक्ती, जय भीम, जय बुद्धाय.